हा आपल्या स्वयंपाकघरात निघणारा कचरा आहे. याच्यामध्ये काय काय आहे बघा, हे कांद्या बटाट्याची सालं आहेत, शेंगदाण्याची सालं आहेत, केळीचं साल आहे, चहाचा चोथा आहे, काकडीची सालं आहेत, ह्या पालेभाज्या आहे, कोबी आहे, काक हे सगळ्या प्रकारचा स्वयंपाकघरातला कचरा आहे. आता ह्या आपण रोज घंटागाडीत टाकून देतो. घंटागाडीत न टाकता ह्याचं आपण ह्युमस घरच्या घरी खत बनवू शकतो. पण ते करताना कोणी म्हणतं की खड्डा करायला हवा, कोणी म्हणतं की त्या बास्केट घ्यायला हव्या, कोणी म्हणतं काय, कोणी म्हणतं काय. पण आपण एक साधं बिनखर्चाची एक सोपी युक्ती आहे ती दाखवते की एक आपल्याकडे ओढणी असते, ओढणी. तर ही ओढणी घ्यायची आणि ह्याच्या दोन बाजू, ह्या दोन बाजू अशा शिवून टाकायच्या. ही बाजू जी आहे ती अशी शिवली, ही बाजू आहे ती पण शिवली आणि ह्याच्यामध्ये आपण हा जो कचरा आहे तो भरायचा, असा भरून टाकायचा हा. आणि एक आपल्याकडे नाडी दोरी काय जे असेल ते ह्याला असं बांधून टाकायचं आणि मग बांधल्यानंतर कुठेतरी हे अडकवून द्यायचं. आता ह्याच्यावरती चिलटं जरी बसली तरी ती आत शिरू शकणार नाहीत, माशा जरी बसल्या तरी आत शिरू शकणार नाहीत. आता ह्याच्यामध्ये पाणी आहे, हे सगळं ओलं आहे, तर त्यामुळे काय होणार की हे थोडे दिवसांनी हे पाणी टपक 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 खाली गळणार, मग खाली ओघळ येणार घाणेरडा. मग त्याच्यासाठी खाली विटा ठेवायच्या, कोरड्या विटा, एक सात आठ विटा अशा खाली ठेवायच्या आणि वरती हे टांगून ठेवायचं. असं टांगून ठेवल्यामुळे काय होतं, उंदीर बिंदीर त्याच्यापर्यंत येऊ शकत नाहीत आणि मुंग्या समजा आल्या किंवा बाहेरून चिलटं बसली तरी काही बिघडत नाही. ह्याचं तोंड बंद आहे, त्याच्यामुळे आतमध्ये काहीच शिरणार नाही आहे आणि ह्या आतल्या आत कुजत राहणार, कुजत राहत असताना त्यातलं पाणी निघून जाणार. ही सिंथेटिक आहे ओढणी, त्यामुळे ही कुजणार नाही, सडणार नाही, ह्याला भोकं पडणार नाहीत. आणि अशी ही रोज तुम्ही जे काय निघेल तुमच्या घरामध्ये ते सगळं ह्याच्यात टाका. फक्त खरकटं अन्न जे काय उरलेलं असेल ते मात्र ह्याच्यामध्ये टाकू नका, त्याच्यासाठी वेगळी व्यवस्था करायची. ह्याच्यामध्ये फक्त जे आपण स्वयंपाकघरात निघतं स्वयंपाक करताना कशाच्या साली, चोथे, किडलेली धान्य हे सगळं ह्याच्यामध्ये टाकलं तर चालेल. आणि जे शिजवलेलं अन्न असतं ते मात्र एखाद्या प्लॅस्टिकच्या पिशवीत भरा आणि त्याच्यामध्ये हवा राहणार नाही अशा पद्धतीने दाबून दाबून ते एक दोरा बांधून किंवा इलॅस्टिक बांधून बंद करून ते ठेवून द्या. ते ती पिशवी ह्याच्यात घातली तरी चालेल तशी. आणि ती कुठे ठेवायची हा प्रश्न येईल तर ह्याच्यातच ठेवली तरी चालेल. आणि ती मात्र दोन महिन्यानंतर उघडून बघा, आतमध्ये आळ्या किडे सगळं होऊन त्याचा पूर्ण काळा बुकटा झालेला असेल. ही पिशवी आपण रोजच भरतोय, तर त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये सतत भर पडत राहणार आहे आणि सतत त्याच्यातनं पाणी गळतच राहणार आहे. थोडं थोडं गळतं पण गळतं. आणि मग जेव्हा तुम्हाला वाटेल की आता ही खूप भरली, त्यावेळेला हे थांबवायची भरणं आणि अशीच दुसऱ्या ओढणीचं दुसरं पोतं बनवून ती भरायला सुरुवात करायची आणि हे असंच बांधून ठेवून द्यायचं. एक महिनाभर असं ठेवलं की ह्याचं काळं कुरकुरीत असं ह्युमस तयार होतं आतमध्ये, कारण कुजण्याची प्रक्रिया आपोआप चालू झालेलीच असते पहिल्यापासून, तर ती महिन्याभरामध्ये पूर्ण होते. नाही झाली तर अजून थोडे दिवस ठेवायचं. सोपा पर्याय आहे आणि ह्याच्यापासून आपण आपल्या कचऱ्याचं खत बनवू शकतो. आपल्याकडे कुंड्या नसल्या शेजाऱ्यांना देऊ शकतो. शेजाऱ्यांनाही आवड नसली बागकामाची तर सार्वजनिक बागेमध्ये टाकू शकतो. पण कचरा होण्यापासून आपण हे वाचवू शकतो. बाहेर कचरा होणार नाही, आपलं गाव स्वच्छ राहील याची काळजी आपणच, कचऱ्याचा जिथे उगम होतो तिथेच त्याची व्यवस्था करू शकतो.